संगमनेर तालुक्यात नाशिक महामार्गावर पिसाळलेल्या बैलानं धुमाकूळ घातला असून बजरंग दलानं प्रसंग हाताळण्यामध्ये पुढाकार घेतलाय. दुपारी साडेबाराच्या सुमारास संगमनेर तालुक्यातल्या नाशिक महामार्गावर एक पिसाळलेला बैल वाहनांमध्ये धडक देत धुमाकूळ घालताना पाहायला मिळाला. बैलाची वाहतूक एका अज्ञात वाहनातून केली जात असताना अचानक बैलानं उडी मारून रस्त्यावर धाव घेतली. त्यामुळे तो चांगलाच पिसळला असल्याचं दिसून आलं. हा बैल महामार्गावरून धावत असताना अनेक वाहनांना धडक देत होता, तसेच रस्त्यावर चालणाऱ्या नागरिकांवरही चाल करून जात होता. यामुळे महामार्गावर वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती आणि नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालं. ही घटना समजताच बजरंग दलाचे कार्यकर्ते कुलदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली त्वरित घटनास्थळी टीम दाखल झाली. बजरंग दलाच्या टीमनं बैलाला शांत करण्याचा आणि पकडण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र बैल अत्यंत पिसाळलेला असल्यानं ही प्रक्रिया कठीण ठरली. सदर बैल मालपाणी यांच्याकडून नेला जात होता अशी माहिती समोर आली आहे. वेळेवर हस्तक्षेप केल्यामुळे मोठा अपघात टळल्याचं बोललं जात आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नितीन कोकणे, संगमनेर.